नमस्कार मंडळी, कविताज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भरली मिरची रेसिपी पाहणार आहोत. तर मी मिरच्या चांगल्या स्वच्छ धुवून एका साईडला ठेवलेल्या आहेत. याला आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहोत. यासाठी मी शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता आपण याचा थोडासा कूट करून घेऊयात. कूट आपल्याला जास्त बारीक नाही वाटायचा, थोडा मोठा मोठाच कूट वाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कूट वाटून झालेला आहे. आता आपण मिरच्या कट करून घेणार आहोत. पहिल्यांदा मी मिरच्यांची देठ कट करते. यानंतर आपल्याला मिरच्या बरोबर मधोमध कट करून घ्यायच्या आहेत. जवळजवळ आपल्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. तर यासाठी मी पहिल्यांदा आपण तयार करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. यानंतर ठेचून घेतलेला लसूण, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, थोडासा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये तेल का घातले, कारण जेव्हा आपण मिरच्या भाजतो त्यावेळेस हा कूट बाहेर पडू नये म्हणून आपण यामध्ये तेल घातले, जेणेकरून तो मिरच्यांमध्ये व्यवस्थित बसतो आणि बाहेर पडत नाही. तुम्ही पाहू शकता आपल्या भरगच्च अशा मिरच्या सारणाने भरून झालेल्या आहेत. आता मी तव्यावर थोडंसं तेल पसरून घेतले. आता आपल्याला मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत. या मिरच्या पटकन शिजण्यासाठी आपण यांना वाफवूनसुद्धा घेणार आहोत. तर यासाठी मी मध्ये मध्ये मिरच्यांना वाफ पण देणार आहे. तर या मिरच्या अगदी दोन दिवससुद्धा टिकतात. तुम्ही प्रवासात जाण्यासाठी सुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकता. तर या चॅनलवरील रेसिपी तुम्हाला आवडत असतील आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर या चॅनलला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.